ट्रॅफिक बघा. चिबूड ना, हा खैसून इलास? राजापूरसून. ही एवढ्या लांब? हो. तर मंडळी राजापूरवरून खडे इलाज बघा आणि आपल्या दुसऱ्या शहरात जाऊ जमणार नाही. तर मंडळी बघा ही अशी स्थिती असा आपल्या बाजारात. बघा किती बारीक कटोकट गाडी काढूची लागता बघा. माटीतच सामान आज आपणाक बहु भेटतात, शिपटा वगैरे, टरबूज वगैरे. एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे बघा. आणि ही अशी कौंडाळा असतात. कौंडाळ कसा आता? तर मंडळी कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण आलोय ते म्हणजे कट्ट्याचा बाजारपेठ बघायला. हा कट्ट्याचा बाजार हा चाकरमान्याने आणि त्याचबरोबर नमस्कार आणि त्याचबरोबर इतर आपल्या गणपती बाप्पाच्या वस्तू आपल्या त्या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यामुळे आज आपला कट्ट्याचा बाजार कसा भरलेला आहे तो आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण ना बाजार बघूया आणि बघूया बाजारमध्ये काय काय आलं आहे ते. तर म्हणजे आता आपण मार्केटमध्ये आलो आहे. समोर आहे पिंपळ आणि इकडे बघू शकता नारळ वगैरे. एका साईडने जाऊया आणि एका साईडने परत रिटर्न येऊया. इकडे फळं वगैरे आहेत, बघूया कशी आहेत ती.
एक डझन साठ काय आहे तुका?
कशी आहेत हो फळा? फळा कशी आहेत?
वेगवेगळे रेट हा, दीडशे, दोनशे, तीनशे.
होय ना. कशी आहेत हो चिकू आहे ते?
साठ रुपये डझन.
साठ रुपये डझन चिकू आहेत.
हा टाका.
इकडे आपण माटियाचं सामान ना बघूया कशी आहे ती पेंडी.
दहा रुपये.
आणि हे शेरवांडा नाही.
पंचवीस. होय, शेरवड.
आणि सुपा कशी आहेत? सुपा कशी आहेत?
पाचशे सांगा चारशे.
चार. आणि म्हणजे अळूचे पानं आहेत. मंडळी बघा तिरडे वगैरे दहा रुपये. तवशी कशी आहेत? ती धोंडाच करतात ना त्याचा. आणि म्हणजे अळू वगैरे हळदीची पानं वगैरे आपल्याकडे भेटतात ती. आणि केळी हे कशी आहेत पानं? वीस रुपये ते बघा. म्हणजे इकडे केळी वगैरे आहेत. कशी ती केळी?
किती पंधरा आणि कच्चे साठ रुपये.
एक पण साठ रुपये डझन. आणि सफरचंद छोटी छोटी साईज दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
गावठी सगळा सगळा गावठी आहे ना या. हे बघा कशी आहे ती? पेंढरातलो. चाफ्याची फुलं वगैरे आहेत. कशी आहे ती गावठी? पन्नास रुपये जातो. आणि आणि ही झाडू दोनशे रुपये. चला चला. तर मंडळी आपल्या कोकणात बघा एवढे सगळे आपल्या परड्यात होणारे गावठी भाजी वगैरे झाडू वगैरे. आणि इकडे केळीची पानं वगैरे आहेत.
कशी आहे ती भेस का हो? आणि अळू अळू वगैरे. म्हणजे इकडे भाजी वगैरे हा. कशी जाता सुपा?
पाचशे रुपयान जोडी.
पाचशे रुपये जोडी.
बघ तर हातात घे, चांगल्यापैकी होत.
हम्म.
कशी ती पण आहे. हो,
हे सीझनच्या वेळीच आम्ही हे
सीझनच्या वेळी.
सीझनच्या वेळी. कुठले तुम्ही?
वराड.
वराडचे ना?
हम्म.
ओके. सध्या आता फळांका सोन्याचो भाव इलेलो. कशी आहे सफरचंदा? दोनशे एकशे साठ. सुपा वगैरे आपणास इकडे दिसतो तेव्हा. इकडे भाजी वगैरे हा, भाजी वगैरे बघूया. कशी आहे ती लाल भाजी?
हो, कोथिंबीर पेंडी कशी हो?
उतरले रे महादेवाचे आहेत ते. कशाच बोलले तू? पन्नास रुपये महादेवाचे नारळ. शेंगे कशा जाई? वीस रुपये. आणि ही लसूण शंभरला पाव. आणि म्हणजे आपली एस टी इली, लाल एस टी. मनुका दहा रुपये. आणि इकडे मंडळी आपल्या डेकोरेशन सामान भेटतंय बघा नॉवेल्टीमध्ये. कशी आहे ती हरणाची भेंडी? दहा रुपये. आणि मंडळी त्या कसा चिबूड ना? हा, कैसून इलास?
आम्ही राजापूर.
राजापूरसून. एवढ्या लांब? हो. तर मंडळी राजापूरवरून खडे इलेत बघा आणि आपल्या दुसऱ्या शहरात जाऊ जमणार नाही. कसे आहेत काकडीनी? कारले तीस रुपये. तर मंडळी बघा हे सगळं गावठी आहे, जे आपल्या परड्यात वगैरे विकता. आणि काकडी म्हणजे हे सगळ्यांना गावठी आहे, आपल्या परड्यात वगैरे पिकतात. ते शेळी वगैरे आहेत. आणि इकडे सगळा माटियाचा सामान, कौंडाळा बोलतात ते कधी.
शेजाऱ्याक बराच देतो आम्ही.
तर म्हणजे इकडे सगळी भाजीच भेटतात. कशी होती कौंडाळा? पन्नासला पाच. आणि ही केळीची पाना? नको नको. रोप कसा आहे? वीस रुपये ना? एक नंबर ना? एक नंबर.
इकडे भोपळो, भोपळो कसो हा काही? भोपळो तो कसो अक्को भोपळो? हो दीडशे. इकडे केळी वगैरे आहेत, फणसुलं वगैरे आहे बघा तिकडे, नारळ वगैरे.
हा बाबा ये काय वया?
काय म्हणतास, कसे ती?
काकडी दहा रुपये, कारली पन्नास रुपये, भेंडे पन्नास रुपये, दोडके पन्नासाक दोन, चिबुड दीडशे रुपये, ते शंभर रुपयान.
हा ओके ओके. सगळं आपल्या गावठी आपल्या कोकणात आप तुमच्या पर्यटक पिकतंय सगळा.
हा गावठी आहे सगळा. या घाटी आकडे काय गमातात नाही चिबड्या बिबड्यात.
काठीवाडी काय नाही. इकडे चिबूड वगैरे असते बघा. नमस्कार. इकडे सगळं इकडे मंडळी माटियाचं सामान.
बांधणी पाच पाच बांधणी आहेत.
पाच बांधणी आहे त्याच्यात, पाच पाचची बांधणी केलेली आहे. म्हणजे कशी आहे ती? हा असा असा. इकडे सगळा माटियाचं सामान आहे बघा. कशी आहे ती करवंटा? कशी आहे? वीस रुपये. इकडे शिपटा वगैरे कशी आहे ती शिपटा?
पन्नास
पन्नास रुपये. आणि नारळ हे आहेत का महा महादेवाचे नारळ आहेत का? महादेवाचे नारळ पन्नास रुपये.
लाखो लोकांनी अनुभवलेला
काय उकडे तांदूळ कसे आहेत? उकडे तांदूळ कसे आहेत?
शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे.
शंभर रुपये. इकडे मंडळी खालीपर्यंत बाजार भरता आमचो कट्याचो. इकडे भाजी वगैरे आहे. इकडे मंडळी बघा सगळं गावठी भेटता, शिपटा वगैरे तिकडे, गावठी केळी वगैरे ते बघा, भाजीची वगैरे. तर कसा आहे रोप? वीस रुपये का? हे सगळं म्हणजे ना माटीचं सामान हा, शिपटा वगैरे आहेत, करवंडा वगैरे आणि त्याच्या हरणा वगैरे आहेत बघा. आणि ही अशी कौंडाळा असतात. कौंडाळा कसा आता? ही अळूची हा कशी आहेत? वीस रुपये. तर म्हणजे बघा अळू वगैरे भेटतं आपण. ही शिपटा, हरणा, चाकरमान्यांच्या गाडी येतात. सफरचंदा कशी आहेत? दोनशे रुपये. आणि डाळिंब वगैरे? आणि म्हणजे मोदक पॅकेट बघा तीस रुपये एवढासा.
ते मस्त काढ फोटो.
होय होय.
मी दररोज बघाय आपण माझा.
हा बरं. बाकी बरे मा. बाजार बघा केवढं मोठं बाजार भरतं बघा. इकडे आपले शिपटा वगैरे आहेत आणि तो खडू आहे बघा, खडू बोलतात. इकडे भाजी वगैरे भेटता.
खा हळू खा. तर मंडळी केळी वगैरे आहेत. नमस्कार, कशी आहे सफरचंद वगैरे? काय बोलला? होय होय. कसे बोलले? आणि डाळिंब वगैरे? तर मंडळी आज आपल्याकडे जास्त करून मातीचं सामान वगैरे बघूक भेटतला आणि रोजच्या काय बाजारातले जी काय वस्तू आहेत ते आपल्याला भेटतले. त्याच्यामुळे आज ना खऱ्या अर्थानं आपल्याला ना मातीचं सगळं सामान दिसतं, कारण गणपती बाप्पाचं उद्या आगमन वगैरे होणार आहे. त्याच्यामुळे भरपूर सारी चाकरमान्यांची गर्दी आहे आणि आमच्या बाजारपेठेचा जो रस्तो आहे ना खूप छोटो असल्यामुळे ना ट्रॅफिक खूप जाम होता. आणि गणपती स्पेशली बघा विठ्ठलवाडी मालवण. होय बघा दोडके वगैरे कसे आहेत हा? पन्नास रुपये आणि तीस रुपये. आणि केळी भाजीची भाजीची केळी आहे बघा. तर मंडळी बघा भोपळे आहेत बघा, छोटे घाटी भोपळे आहेत बघा. कसे आहेत ते? कसे आहेत ते? तीस आणि पन्नास साईजनुसार तीस आणि पन्नास. त्या रेग्युलर असतं तसेच लागतात काय? म्हणजे भाजी वगैरे करतात का याची? बरी होता भाजी, कारण आम्ही कधी खाऊक नाही ना. होय ना. कसे आहेत दादा ही? साठ रुपये. माट्याचंच सामान आज आपणाक बहु भेटतात बघ. किती आहे बघा, शिपटा वगैरे आहेत, टरबूज वगैरे हा. शिपटा पण सेमच हा. इकडे सुपा वगैरे आहेत, नारळ वगैरे आहेत. इकडे म्हणजे सुपा वगैरे आहेत, छोटेपासून मोठ्यापर्यंत. होय वगैरे. कसे आहेत लाडू? दोनशे रुपये. घरगुती झाडू आहेत ना. तर म्हणजे बघा घरगुती झाडू दोनशे रुपये. डेकोरेशनचा सामान आहे ना. पण इकडे हरणा वगैरे.
सत्तर रुपये
कशी आहे ती शाळी?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आणि च्या बाजारामध्ये ना स्पेशल असं काय आहे, तर आपल्या माटीचं सगळं सामान वगैरे बघूक भेटता. आणि जा आपल्या आजूबाजूक ना जा पिकता त्याच लोक हय येऊन विकत घेतात. जा आपल्या परड्यात पिकतात त्याच आपण बाजारात येऊन ना विकत घेतो. आपल्या इकडे बघा शिपटा वगैरे कमी नाही. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार. अरे
काय म्हणतात?
मी अजून सुरुवात नाही केलंय, म्हटलं देवाचं दर्शन घेऊन म्हटलं सुरुवात करूया.
तेच म्हटलं. हो ना. बाकी तब्येत पाणी असं असे येते मी आता दिलंय.
बाकी मजेत हस ना, भेटूया. मी फक्त
होय होय. तर म्हणजे आपले सुद्धा सबस्क्रायबर फॅमिली आणि मी पण त्यांचं सबस्क्रायबर फॅमिली असं आहे. चला फिरा फिरा. तर मंडळी गर्दी बघा. होय होय होय, ट्रॅफिक झाला जाम, कारण रस्तो बघा केवढं छोटंसं रस्तो आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे गाडी वगैरे गेले ना तर पूर्ण पॅक होऊन जातं रस्तो. त्याच्यामुळे आपल्या गावातील मला जे छोटे मोठे व्यापारी असतात ना त्यांना सगळं उचलूचं लागतं, कारण रस्त्यामुळे रस्तो खूप अरुंद असा. आणि इकडे बघा आपल्याकडे जर काय पिकता ना तर घेऊन येतात विकूसाठी. हे बघा गाडी आहे बघा, एक गाडी गेली की दुसरी गाडी ब्लॉक. समोर आपली लाल परी. मंडळी बघा, बघू शकता तुम्ही, असं ना गाडी केली की आपलं जे काय वस्तू आणलेलं असते विकूसाठी ते परत जवळ करूचे लागतात. आणि अशी गाडी आहे. ट्रॅफिक बघा, बस स्टँड जवळ येलो कट्ट्याच्या आणि ट्रॅफिक बघा काय जाम झाला. तर म्हणजे जो बाजारपेठेचा रस्तो आहे ना तो खूप अरुंद आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही बघता इकडे ना सगळा ट्रॅफिकच जाम झाला. त्याच्यामुळे माणसांका येण्या वर खाली जाण्यासाठी ना बाजार वगैरे घेण्यासाठी खूप त्रास सहन करूचो लागतं. आणि त्याचबरोबर ह्या पट्ट्याक आपल्या मालवणला जाणारे जे गाडी वगैरे असतात मरणाचे मोठ्या प्रमाणात असतात. आणि आता आपण ना परत ना खाली स्टँडात इलेलो, आता आपण वरती जाऊया. बघा मंडळी, गणपती स्पेशल सोडण्यात आलेल्या गाडी आहेत. आणि आता आपण गर्दी बघा काय मोठ्या प्रमाणात. कट्टा बाहेर होईल. नमस्कार सर. आणि मंडळी गर्दी बघा, एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे बघा. तर मंडळी आपल्या कोकणामध्ये ना भरपूर काही विकण्यासारखं आहे. फक्त मा कोकणी माणसांना पैशाने कमी पडतो, पण त्याच्याकडे कष्ट करण्याची ना ताकद पाहिजे. आणि आता आपण बघितलं तर म्हणजे आपल्या जिथे आपल्या परडामध्ये पिकतं तेच आपण इथे येऊन बाजारपेठेमध्ये विकत घेतो, कारण आपल्याला तिथे जायची कष्ट करायची सवय नसते त्याच्यामुळे. आणि आता आपण बघितलं जे आपल्या आजूबाजूला पिकतं ते तिथे आपण विकत घ्यायला आलेलो. प्रत्येकाच्या हातावर पोट धरून हे इथे विकण्यासाठी घेऊन येलेलं असतं, जी काय वस्तू वगैरे असेल किंवा आता आपण मातीचं सामान वगैरे बघितलं म्हणजे बघ एकदम चिकटून ना गाडी पास होतं ते बघ. तर म्हणजे बघा ही अशी स्थिती असा आपल्या बाजारात. बघा किती बारीक कटोकट गाडी काढूची लागतं बघा. नमस्कार.
होय होय, ट्रॅफिक जाम झाला. तर मंडळी इकडे नारळ वगैरे, झाडू वगैरे आहे. आणि मंडळी ट्रॅफिक झाला जाम आपल्या कट्ट्यावरती आहे बघा. आणि समोरच्या साईड बाजार भरता. मंडळी आता आपण गाडी जिथे पार्किंग केलं तिकडे आलो आहे. तर म्हणजे असा आपल्या अ, कट्ट्याचा बाजार भरलेला होता. भरपूर सारी चाकरमान्यांची गर्दी होती. त्या ट्रॅफिक छोटा रस्ता असल्यामुळे ट्रॅफिक वगैरे खूप जाम होतं आणि आपण आपल्याला जेवढं हवं होतं तेवढंच आपण घेतलं. आणि त्याच्याचमुळे आता उद्यावरती येऊन राहिले ते म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन, त्याच्यामुळे भरपूर सारी मातीचं सामान वगैरे होतं किंवा अ, भाजीपाला वगैरे. तर म्हणजे असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.